गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालमटाकळी येथे काल मध्यरात्री 10 ते 12 अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत हिरालाल धोंडलकर यांच्या घराशेजारील पडक्या जागेतून घरात प्रवेश केला आणि घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक करून हिरालाल धोंडलकर यांना मारहाण करत अरुणाबाई धोंडलकर यांच्या कानातील सोन्याचे दागिने बळजबरीनं हिसकावल्यानं कानाला मोठी जखम झाली आहे. तर शेजारील प्रभाकर पाथरकर यांच्या स्टेशनरी दुकानातील रोकड आणि बेंटेक्सचं सामान घेऊन चोरटे पसार झाले. या घटनेची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक प्रवीण महाले, बाजीराव सानप यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तर ठसेतज्ञ आणि श्वान पथकालाही पाचारण केलं. मात्र सीमा या श्वानानं कुठलाच माग दाखवला नसल्यामुळं बालमटाकळीसह परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.
हा, त्यांच्याजवळ आणि ते एक जण आला आणि म्हणतो दाखव कुठं, माझ्याजवळ येऊन उभा राहिला आणि माझ्या गळ्यात हात घातला त्यांनी पोत तोडायला. हा, आणि मग त्यांचं तोंड बिंड सगळे बांधलेले होते, काळे कपडे होते, डोक्याला बांधलेले आणि चिकटपट्टी आणि माझ्या तोंडाला लावली दोनदा. मी काढली ना आणि त्यांनी माझा हात हिसकावून टाकला.
सरपंच डॉक्टर राम बामदळे, माजी उपसरपंच तुषारभाऊ वैद्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष कासमभाई शेख, वस्ताद विक्रम बारवकर, अशोक खिळे, संदीप देशमुख यांनी या घटनेचा तपास करण्याची मागणी केली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.